बीडमधल्या अल्पवयीन मुलीच्या लैंगिक छळाप्रकरणी धनंजय मुंडेंनी थेट आमदार sandip kshirsagar यांच्यावरती निशाणा साधलाय. संबंधित प्रकरणातला आरोपी हा sandip kshirsagar यांचा राईट हँड असून त्याला अटक झाली नाही तर तो सरेंडर झाला असा दावा धनंजय मुंडेंनी केलाय. त्यामुळे या प्रकरणाशी क्षीरसागर यांचा काय संबंध आहे हे समोर यायला हवं अशी मागणी त्यांनी केली आहे. आज अधिवेशनामध्ये याबाबत आवाज उठवणार असल्याचं मुंडे यांनी म्हटलंय. तर या प्रकरणाच्या तपासणीसाठी फडणवीसांची भेट घेऊन एसआयटीची मागणी करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान आज beed bandh तूर्तास स्थगित करण्यात आलाय.
sandip kshirsagar आणि या दोन्ही आरोपीचे CDR काढा. ज्या दिवशी ही घटना FIR घडली त्या वेळेस 11 वाजता हे sandip kshirsagar त्या coaching classes च्या तिथं होते. ते स्पॉट आयडेंटिफिकेशन सुद्धा काढता येतं, पोलिसांनी ठरवल्यावर ते सुद्धा निघेल.
बीडमधल्या खासगी coaching classes मधील अल्पवयीन विद्यार्थिनीवरच्या लैंगिक छळ प्रकरणातील आरोपींवरती कडक कारवाई करा अशा सूचना मंत्री pankaja mundeंनी पोलीस अधीक्षकांना दिल्या आहेत. संपूर्ण प्रकरणाची pankaja mundeंनी पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांच्याशी फोनवरनं चर्चा करत माहितीही घेतली आहे. ही घटना अतिशय संतापजनक आहे आणि जिल्ह्याला काळीमा फासणारी आहे, तसंच शिक्षकांचं हे कृत्य गंभीर स्वरूपाचं आहे असं मुंडे म्हणाले.